नमस्कार, आपण पाहता ग्राहक राजा न्यूज. विषय तुमचा, माईक आमचा. अदानी लाईट बिल यामध्ये खूप मोठा घोटाळा होत आहे. इतका मोठा घोटाळा होत आहे की ही जर बातमी जर तुम्ही पाहता तर तुम्हाला नक्कीच कळेल की या संदर्भात आपण किती कित्येक वर्षापासून लुबाडले जात आहो आहे. तर मित्रांनो, एका जागृत ग्रा- ग्राहकाने आम्हाला केलेल्या तक्रारीमुळे आणि त्यांनी दिलेल्या माहितीमुळे ही बाब समोर आलेली आहे. ही बाब इतकी धक्कादायक आहे की तुमच्या पायाखालची जमीन देखील सरकेल. तेव्हा व्हिडिओला जास्त लांब न करता तुमच्यासमोर प्रथमतः आज महाराष्ट्रामध्ये तीन चार कंपन्या आहेत, ज्याप्रमाणे अ, अदानी आहे, बी एस ई एस आहे, एम एस एम ई आहे व आ- आणखी इतर कंपन्या आहेत ज्या तुम्हाला विद्युत पुरवते. तर या विद्युत बिलावरती तुम्ही तुमचे नजर ठेवली आहे का? नजर ठेवण्यापेक्षा मी विचारतो तुम्हाला की तुम्ही तुमचे लाईट बिल कधी चेक करता का? कधी हातामध्ये घेऊन बघता तुम्ही तुमच्या लाईट बिलमध्ये काय आहे, काय आले आहे, तुमची मीटर रिडिंग किती आहे? कधी तुमचा मीटरचा बिल जे लाईट बिल येतं मीटर रिडिंगनुसार, तो मीटर देखील तुम्ही चेक करता का? कधी तुम्ही आपला मीटर स्वतःहून बघितला आहे की दर महिन्याला जे आपल्याला लाईट बिल येते त्या लाईट बिल प्रमाणे जी रिडिंग दाखवली जाते आपल्याला कागदावर, ती रिडिंग आपल्याला बरोबर मि- मिळते का? नक्कीच या प्रश्नाचं उत्तर बऱ्याचशा ग्राहकांकडे नसेल, कारण की बहुतेक ग्राहक आपले येणारे लाईट बिल कधीच चेक करत नाही. ज्याप्रमाणे येते लाईट बिल त्याप्रमाणे भरत भरत आहे. आणि आत्ता सध्या तर सध्याच्या घडीला लाईट बिल जास्त ये- येण्याचे प्रमाण अधिक जास्त वाढले आहे. याचे देखील कारण काय आहे हे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की या ग्राहकांनी जी आम्हाला माहिती दिली आहे त्यानुसार त्यांनी असे म्हटले आहे की त्यांचे लाईट बिल म्हणजे त्यांचा मीटर कॅबिनमध्ये त्यांचा मीटर जळाल्यानंतर त्यांना जे लाईट बिल लाईट बिल म्हणजे अदानी कंपनीने नवीन मीटर बसवला, मीटरची रीडिंग एक दाखवते, मीटरचं जे लाईट बिल येतं अदानीचं त्यावरती रीडिंग मीटरची रीडिंग वेगळी दाखवते, वेगळी म्हणजे वाढीव दाखवते. तर मित्रांनो, यावरून तुम्हाला कळले असेल की मीटर आपल्याला येणारे लाईट बिल जास्त लाईट बिल काय. पण मित्रांनो, या संदर्भात देखील मी अदानीच्या एका अधिकारासोबत मी चर्चा केली, परंतु नाव न सांगण्याच्या अटीवरती त्यांनी आम्हाला अशी माहिती दिली आहे की तुम्ही किती मोर्चा काढा, किती आंदोलन करा, किती तक्रारी करा, तुमचे काही होणार नाही. होणार नाही म्हणजे अशी गोष्ट नाही आहे, तर होणार, पण कसं होईल, समजा तुम्ही एखाद्या ग्राहकांनी तक्रार केली तर ती तक्रार ग्राह्य धरून अदानीचे लोक येतील, मीटर चेक करतील आणि ते आपली चूक कबूल करतील आणि बोलतील सॉरी, आम्ही पुढच्या नेक्स्ट बिलमध्ये तुमचं बिल ॲडजस्ट करून देऊ. तर मित्रांनो, याच्यावरती सामान्य ग्राहक मान्य करतो व त्याला दोन ते तीन महिने त्याचे लाईट बिल देखील कमी येते. यावरती तो विश्वास ठेवतो की आम्ही आता त्यांना तक्रार केली आणि आमचे लाईट बिल आता कमी येत आहे. तर चौथ्या महिन्यानंतर, पाचव्या महिन्यानंतर हळूहळू करून ते लाईट बिल वाढत जाते. तर याचा अर्थ काय, तर भले डिजिटल मीटर असू द्या, स्मार्ट मीटर असू द्या, कोणतेही मीटर असू द्या, मीटर जे दाखवले जातं तुम्हाला, मीटरची रीडिंग जी दाखवली असते ती रीडिंग प्रत्येक ग्राहक चेक करत नाही. कधीही कोणता ग्राहक आपले दर महिन्याचं मीटर चेक करत नाही. याच ग्राहकांच्या वाईट सवयीचा अंदाज घेऊन हे अदानी कंपनी बोला किंवा इतर सर्व कंपन्या ग्राहकांना अंदाजित बिलं पाठवतात आणि यामुळेच ग्राहकांना जास्त वीज वीज देयकाचे म्हणजे वीज बिलाचं भरणा करावा लागतो. मागाली तुम्हाला बातमी दाखवली होती की रेल्वे प्रशासनाने आपले तिकीट वाढवले आहे. तर तिकिटाची किंमत फक्त त्यांनी एक पैशाने वाढवली होती. तर मित्रांनो, त्या एक पैशावरती रेल्वे कितीतरी करोड रुपये कमवते. या संदर्भाचा व्हिडिओ तुम्हाला देखील आमच्या चॅनलवरती मिळेल. तर अंदाज तुम्ही करा की हा जर कोणत्याही विद्युत कंपनीचा घोळ असेल किंवा ग्राहकांची चूक मान्य करा किंवा त्यांचं स्वतःहून केलेली चूक जी तुमच्या खिशाला परवडणार नाही. हो मित्रांनो, तुमच्या खिशाला न परवडणारी अशी चूक आहे. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मी बोलणार नाही की तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की जागृत ग्राहक तुम्ही आहेत. कारण की ही जी तक्रार दिली आहे त्या एका जागृत ग्राहकाने दिलेली आहे, तेव्हा तुम्ही देखील जागृत ग्राहक आहेत. तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.